नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव रोहित वाल्मिक जगताप. शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून मला संधी मिळाली. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. तर आज शेवटच्या दिवसापर्यंत मी वार्डामध्ये प्रचार करत असताना मला भरपूर सारा प्रतिसाद भेटलेला आहे. वृद्धांसाठी अनेक योजना साहेबांनी राबवलेल्या आहेत. असेच कार्यक्रम मी वार्डात प्रचार करत असताना साहेबांचे जे जे काही कामं आहेत ते कामं मी प्रत्येक घर टू घर जाऊन महिला असू द्या, पुरुष असू द्या, लहान मुलं असू द्या, सगळ्यांना प्रचार करत साहेबांचे कामं पोहोचवलेले आहेत. त्या प्रसिद्ध काम पोहोचवत असताना मला भरपूर जो वार्ड आहे माझा, त्या वार्डमध्ये मला प्रतिसाद खूप सारा आलेला आहे आणि ह्यावेळी शिंदे साहेबांनाच वोटिंग असेल, बाकी इतर पक्षांना आम्ही बघणार नाही, असा प्रतिसादसुद्धा मला जनतेकडून आलेला आहे.
प्रभागातील मतदार राजांना काय आवाहन कराल?
मतदार राजांना एकच आव्हान असेल की तुम्ही ह्यावेळेस योग्य चेहरा, योग्य चिन्ह आणि योग्य ते निर्णय घेऊन तुम्ही बटन दाबावे. कारण गेल्या 9 वर्षामधून इलेक्शन लागलं नाही, आता इलेक्शन लागलं तर 9 वर्षामध्ये पब्लिकला पण माहिती आहे की आता काय चुकलं आपलं, आपण कुणाला उमेदवारी दिली आणि आपले कामं कोणी केले. आज माझ्या इथं जरी समस्या बघितल्या गेल्या की बाबा रस्ते नाही आहेत. आज कुदवाडीचा एवढा मोठा प्रकार झालेला आहे. कुदवाडीमध्ये अतिक्रमण भरपूर सारं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर लोकांचं नुकसानही झालेलं आहे. त्या नुकसानामध्ये जागात पडल्या तर पडल्या, त्याच्यामध्ये आरक्षणही जागेत टाकलेलं गेलेलं आहे. आरक्षण टाकले असता आज आरक्षण हटत नाही, त्या कुदवाडीत काही कामच होऊन देत नाही. तर तो एक मार्ग बाबा मला तुम्ही एक मत द्या, त्या मार्गाला मी खंबीरपणे उभं राहून कुदवाडीतलं आरक्षण हटवीन. त्याच्यानंतर योग्य तो न्याय, ज्याचं जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई काढून द्यायचंही माझ्यात दम आहे आणि तुम्ही काढून देणार म्हणजे देणार. आणि जनतेने मला संधी दिली की त्या जनतेच्या संधीचं मी सोनं करूनच दाखवणार, हे पूर्णपणे मी आश्वासन देतो. माझा रोहित वाल्मिक जगताप, माझा अनुक्रमांक आहे 2, शिवसेना चिन्ह क मध्ये 2 नंबरचं बटन दाबून मला तुमच्या आशीर्वादार्थी मला तुम्ही एक बटन दाबावे, हीच नम्र विनंती असेल.